लहुजी शक्ती सेना राहुरी नगर पाथर्डी या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. आणि आमच्या काही राहुरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरे यांना जो खोटा पाठिंबा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघात काम करणार आहे. लहुजी शक्ती सेना राहुरी नगर पाथर्डी या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्याचं कारण लहुजी शक्ती सेना या महायुतीतली अधिकृत घटक पक्ष आहे आणि आमच्या काही राहुरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरे यांना जो खोटा पाठिंबा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तो आमच्या संघटनेचाही कुठलाही अधिकारी नाही आहे, त्याचा आम्ही पूर्ण लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब जे पाथर्डी नगर राहुरी या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत, त्याच्यामागे लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांना आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर असा पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघात काम करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. लहुजी शक्ती सेना हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून जे काही या राहुरी मतदारसंघात आणि काही भाग नगरमधला तसेच काही भाग पाथर्डीमधला जो आहे त्या भागामधील जे उमेदवार आहेत शिवाजीराव कर्डिले साहेब यांना संपूर्ण लहुजी शक्ती सेनेचा व पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच जे काही आमच्या समाजाचे किंवा संघटनेचे नाव वापरून ज्यांनी इतर पक्षाला जो पाठिंबा दिलेला आहे तो कुठल्याही पदाधिकाऱ्याने संघटनेला विचारात न घेता व तो ज्यांनी काही पाठिंबा दिलेला आहे त्यांनी कुठल्याही लहुजी शक्ती सेनेचा वापर न करता जी लहुजी शक्ती सेना नगर जिल्ह्यामध्ये काम करते ही संपूर्ण संघटना व जे काही पदाधिकारी आहेत, जे काही समाज बांधव आहेत, हे संपूर्ण हे महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव कर्डिले पाटील त्यांना आम्हाला पाठिंबा आहे.